धर्म रक्षावया अवतार घेसी, आपुल्या पाळीसी भक्त जना, आपुल्या पाळीसी भक्त जना, धर्म रक्षावया अवतार घेसी. भगवान परमात्मा अवतार कोणासाठी घेतो? भक्तासाठीच घेतो ना. आता तुम्हाला नरसिंह भगवान परमात्माची तर कथा माहीतच असेल, तुम्ही भागवतामध्ये ऐकली असेल ना. महिला मंडळ, नरसिंह भगवंताची कथा ऐकली का भागवतामध्ये? का भागवतालाच येत नव्हता तुम्ही? जेवण केलं नाहीत का? भागवत ऐकत होत का 7 दिवस? मग त्याच्यामध्ये नरसिंह जन्म आलता का नाही? आलता ना. ऐका, तरी पण मी परत सांगते तुम्हाला. महाराज नरसिंह भगवंता <clears throat> Hiranyakashipu Maharaj एक राजा होता. काय? हिरण्यकश्यपू एक राजा होता महाराज. तो अमर होण्यासाठी एका पर्वतावर तपश्चर्या करण्यासाठी गेला. सतत महाराज दिवसानुदिवस तो काय करायचा, सतत भगवान परमात्म्याचं नामस्मरण करायचा. काय म्हणायचा? ओम नमो भगवती वासुदेवाय, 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 ओम नमो भगवती वासुदेवाय. असं सतत तो काय करायचा, भगवान परमात्म्याचं नामस्मरण करायचा. आणि त्या ठिकाणी त्यांना ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं. ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि म्हटले, भक्ता बोल, तुला काय पाहिजे? मी तुझ्या भक्तीवर खूप प्रसन्न आहे. त्यावेळेस हिरण्यकश्यपून महाराज काय मागितलं असेल बरं? की मला मरण कधीच येऊ नाही, आणि जरी आलं तरी मला कुठं कसं यावा, न धरती व यावा न धरतीच्या वरी, न दिवसा न रात्री, असंच मागितलं ना. त्यावेळेस ब्रह्मदेव म्हटले, अमर होणं काय शक्य नाही, कारण जो व्यक्ती जन्माला आलाय त्याला जायचंच आहे, मृत्यू त्याचा निश्चय ठरलेलाच आहे महाराज. मग त्यावेळेस हिरण्यकश्यप असं म्हणून वरदान मागितलं, मला रात्रही मरण नको, दिवसाही मरण नको, असं मागितल्यानंतर ब्रह्मदेव तथास्तु म्हटले आणि ब्रह्मदेव त्या ठिकाणी निघून गेले. मग इकडे हिरण्यकश्यपूची पत्नी होती कयादू. कोण? नाव ऐकलं ना भागवतामध्ये महिला मंडळ?
का झोपायला लागलात का काय? माना हलवा जरा. जेवण केलं नाहीत का तुम्ही? भागवतामध्ये काय आदो नाव शब्द ऐकला असेल ना? हां, ही हिरण्यकश्यपूची पत्नी होती महाराज. तिला एक पुत्र संतान झाली आणि ती गर्भवती असताना नारदांनी तिला काय केलं, श्रीमद भागवत महापुराणचं पान केलं आणि केल्याच्या नंतर महाराज तिच्या पोटी एक पुत्र जन्माला आला, त्याचं नाव ठेवलं प्रल्हाद. मग प्रल्हाद महाराज सतत भगवान परमात्म्याचं नामस्मरण करायचा. त्याचे वडील आले, कोण? हिरण्यकश्यप तपश्चर्या करून घरी आले आणि आल्याच्या नंतर सहज गप्पा मारत बसले दोघेजण. त्यावेळेस हिरण्यकश्यपूने विचारले, प्रल्हाद तू काय शिकलास, काय केलंस आतापर्यंत? त्यावेळेस प्रल्हादाने सुंदर उत्तर दिलं, बाबा तुम्ही विचारले ना, सांगू आम्ही तुम्हाला? तो म्हटला हा सांगा ना. असं म्हटल्याच्या नंतर महाराज तो म्हटला, नवविधा भक्ती माहिती का? नवविधा भक्ती, भक्ती किती प्रकारची आहे? 9 प्रकारची. आणि प्रल्हाद म्हटला, बाबा ही नवविधा भक्ती जर आपण प्राप्त केली तर आपल्या भगवान परमात्म्याचं काय होतं, दर्शन होतं, किंवा भगवान परमात्म्याचं आपलं स्वरूप काय होतं, दिसून येतं. हिरण्यकश्यपूला महाराज खूप राग आला, कारण भगवान परमात्मा हा त्याचा काय होता, शत्रू होता महाराज. त्यावेळेस मग हिरण्यकश्यपूने प्रश्न केला की तू भगवान परमात्म्याचं नामस्मरण करतोस, सारखंच त्या भगवान परमात्म्याला त्याचं नामचिंतन करतोस, तुझा देव कुठे आहे मला सांग बरं. तू म्हणतोस देव आहे देव आहे, देवाचं नामस्मरण करतोस, मग देव कुठे आहे सांग बरं. त्यावेळेस तो म्हटला, बाबा हा तुमचा प्रश्न काय आहे, चुकीचा आहे. असं काय आहे की त्या ठिकाणी देव नाही? चराचरामध्ये काय झालेलं आहे, देव व्याप्त झालेला आहे, भरलेला आहे. असं एकही ठिकाण नाही की त्या ठिकाणी भगवान परमात्मा नाही. म्हणून महाराज म्हणतात ना, भरणी उरला चराचरी, देव नटला नाना परी, देव नटला नाना परी. महाराज म्हणतात की असं एकही ठिकाण नाही की त्या ठिकाणी माझा भगवान परमात्मा नाही. चराचरामध्ये तो भगवान परमात्मा काय झालेला आहे, व्याप्त झालेला आहे. असं सांगितल्याच्या नंतर हिरण्यकश्यपूने प्रश्न केला की तू म्हणतोस ना तुझा देव आहे देव आहे, तर मला याला पुरावा दे. मग एका ठिकाणी महाराज खांब होता. काय होता? खांब होता. त्या ठिकाणी त्या हिरण्यकश्यपूने काय केले, गदाचा प्रहार केला, लात मारली आणि त्या ठिकाणी भगवान श्री नरसिंह काय झाले, प्रगट झाले. बोले नरसिंह भगवान की जय हो.
भगवान की जय.
अशा प्रकारे ह्या भगवान नरसिंहाची कथा आहे महाराज. मग मला सांगायचे काय, अवतार कोणाकरता घेतला महाराज नरसिंह भगवानने? भक्ताकरताच घेतला ना, प्रल्हादाकरता महाराज. म्हणून मला सांगायचे महाराज, धर्म रक्षावया अवतार घेसे, आपुल्या पाळीसी भक्त.